भोवरे बघायचे आहेत, ते भोवरे बघा कसले आहेत ते. हे बघा, माका ना पुढे जाऊक पण भीती वाटतंय. हे बघा, ही अवस्था बघा काय ती. तर नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका नवीन व्हिडिओत तुमचा मनपूर्वक स्वागत. आणि कोकणात पडताय भयंकर खतरनाक पाऊस, म्हणजे बाहेर पण पडू देत नाही. आज 19 तारीख आहे आणि रत्नागिरीत आहे ना पूर्णपणे सगळे शाळा कॉलेज आहेत ना त्यातली सुट्टी दिलेली आहे, कारण म्हणजे रेड अलर्ट दिलेली आहे पावसाचो, म्हणून सुट्टी दिलेली आहे. तर कालच जिल्हाधिकाऱ्यांनी आहे ना ही म्हणजे सुट्टी जाहीर केल्यानी. पण फक्त चांगली गोष्ट काय आहे माहिती आहे काय, पाऊस जोरात पडत आहे पण पाणी आहे ना मोडता नाही, त्यामुळे आहे ना पाणी जास्त भरत नाही. म्हणजे जेवढा हवा ना तेवढा पाणी भरलेला नाही आहे, कारण पाणी मोडता नाही म्हणून. जर अमावस्या किंवा पौर्णिमा वगैरे असती ना तर म्हणजे पूर्णपणे खतरनाक पाणी भरून आहे ना रस्त्यापर्यंत आला असता, पण तरी पण भरलाय पाणी, एवढा असा पण नाही. आणि आता आहे ना भरती सुरू झाली आहे, तर पाणी हळूहळू हळू करून आहे ना पाणी भरूक सुरुवात झाली आहे. तर आता माका पण जायचं आहे रत्नागिरीत, तर चला मग जाऊया. जेवढा आपल्या कॅप्चर करू होत खंय खंय पाणी भरला येता तेवढा कॅप्चर करूया. म्हणजे ह्यो जाऊक देताय की नाही आपण समजत नाही आहे, सारखो सारखो येत आहे, कमी ह्यो झालेलो नाहीच आहे. तर जास्त उशीर न करता चला. आता हाय मी आमच्या मंदिराच्या इकडे, दत्त मंदिराच्या इकडे. आणि पाणी बघा किती भरला आहे दा, ह्या बघा फुल पाणी. आणि तिकडे पण आहे ना मले पूर्णपणे भरलेले आहे, लावणी लावलेली आहे ना म्हणून मळे जास्त भरलेले वाटत नाही आहेत. तर फक्त आहे ना मी जाते इकडनं सोमेश्वरात ना, तर इकडे फक्त आहे ना सोमेश्वरात जाताना पुढे पाणी भरलेलं नसू दे फक्त, बस एवढाच. जाऊया आता जास्त उशीर न लावता, लय खतरनाक भरलाय पाणी. हा बघा वरना पण पाणी लय फोर्स नाही येत आहे. या साईडने पाणी बघा कसला येत आहे. वरच्या साईडला आले आहे मी. या ठिकाणी बघा इकडे वरती आहे ना चढाव आहे चेंज करीचो, म्हणजे इकडनं जाताना. या पाणी किती फोर्सने येत आहे बघा, या बघा. आणि सारखे मॅसेज येत होतात पुढील 3 तासात मुंबई शहर, मुंबई उपनगर, रत्नागिरी वगैरे, तो रोजचो मॅसेज असता जिओचो. मग एक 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 तासाभराने तो मॅसेज येत राहता, पाऊस पडणार आहे असो तसो. या ठिकाणी बघा कसला पाणी भरलाय आता. म्हणजे मी आता पुढे सोमेश्वरच्या पुलापर्यंत गेलोय पण नाही. रस्त्यावर पाणी चढलेलं नसू दे फक्त, बास एवढीच अपेक्षा आहे.
पूर्ण लाले लाल पाणी आहे. या वरचा पाणी सगळा खाली आलेला आहे. चांदेराईत वगैरे आहे ना, पुलाच्या आसपास पाणी गेला असत. या पाणी इकडे एवढा भरलाय म्हणजे. तर जाऊया चला पुढे. पाणी बघा वर चढलाय हळूहळू. हा बघा पाणी इकडे एवढा वर चढत नाही, पण आता चढलाय पाणी इकडे. हा बघा किती, हा बघा इकडे पण चढलाय पाणी. बाप रे, अजून चढणार आहे आता पाणी इकडे वर. इकडे पण चढलाय पाणी. ह्या बघा इकडे पाणी आहे ना वर चढलाय फुल, आणि भरतीमुळे आहे ना अजून चढत राहणार आहे पाणी. तर वरना जो रस्ता आहे ना तिकडं आपण आता यायचा प्रयत्न करणार आहे. गाडी तर लोक घालतात आहे, पण रिक्षाचं इंजिन खाली असल्यामुळे आहे ना मी घालत नाही गाडी. वरना येतोय ह्यांना एकान गाडी घातल्यान खरी आहे. आणि हे इकडे उभे आहेत ना ते सरपंच मॅडम आहे. तर सरपंच मॅडमनी सांगितल्याने की वरना जावा, वरना जाऊ पाहिजे. जो वरचा रस्तो आहे तो. प्रॉब्लेम एकच होणार, जर इंजिनमध्ये जर पाणी गेला ना तर गाडी बंद पडता. ह्यांना घातल्यान खरी आहे गाडी. आणि मध्ये आहे ना खड्डे पण लय बेकार आहेत. सटकूया आता इकडनं. पाणी इकडे आहे ना पूल भरलाय. हा बघा या पाणी इकडे वर चढलाय पूर्णपणे. एवढा पाणी चढत नाही इकडे. आता भरती लागल्यामुळे आहे ना अजून वर पाणी चढणार आहे. या पाणी भरलंय इकडे. हा मगाशी आपण त्या साईडला होता आणि आता ह्या साईडला आला आहे. पाणी पण आहे ना खतरनाक इकडे भरलं आहे. हा बघा हा पाणी आहे ना आता वेगळा. हा बघा या पाणी आता वर वर चढत आहे ना, रस्त्यावर येणार आहे अजून. ऑलरेडी पाणी रस्त्यावर आलाच आहे. ह्या बघा जवळजवळ ढोपराच्या वर पाणी आहे आणि मध्ये आहे ना खड्डे पण आहेत. पुढे जाऊया. इकडे पण पाणी आहे ना, ह्याच्यात ना मी रिक्षा घातलं होतं. जवळजवळ इंजिनला पाणी थोडा तरी लागलं असत. हा बघा जवळजवळ ढोपरावर पाणी आहे या.
पाणी सकाळपासून आहे सगळं.
आता पुढे जाऊया चला, जास्त न उशीर लावता. सोमेश्वरात आहे आता आणि पाणी बघा खाईपर्यंत चढलं आहे आणि पूर्ण आतमध्ये पाणी घुसलं आहे. तिकडं पण पाणी जात आहे. आता इकडं जाऊ की नको रत्नागिरीत असं माझा प्रश्न पडलेलो आहे. तरी पण जर जायचा झाला तर पुढेपर्यंत जेवढा होईल तेवढा दाखवतोय. ह्या बघा पाणी बघा खैना वाहत आहे बघा. आणि ह्या पाणी बघा ह्या घराच्या इकडे नाही घुसलं. ह्या बघा पूर्णपणे पाणी घुसलं आतमध्ये. हा बघा, आणि अजून हा बघा तिकडे जर त्या शेडच्या इकडे बघितलं ना पाणी, हा बघा वाहत आहे पुरा रस्त्यावर ना वाहत आहे. तिकडे बॅक साईडला तिकडे बघितलं होतं तुम्ही पाणी वाहत आहे त्या साईडला. ह्या परत इकडे वाहत आहे वेगळा, आणि इकडे परत या बघा. आता जसं जसं पाणी वाढत जायत म्हणजे भरती सुरू झालेलीच आहे, जसं वाढत जायत ना तसं आणखीन वर चढत. ह्या बघा, तर मगाशी बोललोय पाणी हे बघा आतमध्ये घुसलाय आणि ही लोकांची घरं आहे तिकडे आणि घरापर्यंत घुसलेलं आहे पाणी. ह्या साईडला समोर बघा, ही काही नदी नाही आहे, हे पूर्ण मळो वगैरे आहे. आणि मळ्यात पाणी किती घुसलंय बघा. या वरचा जो पाणी चढलेलं आहे ना भरतीत ना, भरती असल्यामुळे पाणी सगळं इकडे घुसलंय. ह्या बघा, अजून पाणी भरात असो अंदाज आहे, कारण आत्ता भरती सुरू झालेली आहे. मी मगाशीच बोललोय मोडतान वगैरे असला ना तर फक्त पाणी जास्त भरू शकत नाही. बघूया, मगाशी म्हटलंय ना मी, ह्या बघा ह्या पाणी बघा, ह्या आता एवढाच वाहत आहे, थोडाच वाहत आहे. जशी 12 नंतर आहे ना ह्याच पाणी एकदम लाल लाल पूर्ण असतात. हे बघा ही अवस्था बघा काय ती, हे पूर्ण मळो आहे आणि मळ्यात पाणी केवढा आहे बघा. ही झाडा लय जवळजवळ सांगतोय माझ्या एवढ्या उंचीची ही झाडं आहेत, ही दिसतायत ना, हे बघा ही झाडं आहेत ना, ही माझ्या उंचीची आहेत आणि त्यांची वरची तोंडा राहिली आहेत फक्त. आणि ह्या पाणी ह्या बघा, या नदीचं पाणी, ही खाली नदी आहे आणि या पाणी ह्या मळ्या ह्या बघा, हे मळलो आहे पूर्ण ह्यो. इकडे पोरा खेळतात वगैरे, तर इकडे ह्या पाणी वर आलेलं आहे आता एवढा. बरोबर मी सोमेश्वरच्या पुलावर, आणि पुलावर एवढा खतरनाक पाणी वाहत आहे ना, वारो तर वारो आहे खतरनाक, आणि पूर्ण लाले लाल पाणी आहे, पूर्ण लाल पाणी. ह्या बघा ह्या सोमेश्वरचा पूल आहे आणि ह्या साईडचो बघा, ह्या बघा ह्या पाणी येता ना, ह्या वरणा येता सगळा. पाण्यात फोर्स बघा काय तो, कसलो फोर्स आहे बघा. आणि ह्या ठिकाणी भोवरे बघायचे आहेत, हे भोवरे बघा कसले आहेत ते. हे बघा माका ना पुढे जाऊ पण भीती वाटतंय, कसले भोवरे आहेत बघा. आणि तो दिसताय ना तो काजरघाटीचो मळो आहे, समोर जो दिसताय ना तो काजरघाटीचो मळो आहे.
असला लाली लाल पाणी आहे बघा पूर्णच्या पूर्ण. चांदीराईत वगैरे पण पाणी भरला असत आता, कारण मगाचपर्यंत फोन लावले तोपर्यंत तरी पाणी आहे ना पुलाच्या काठोकाठ चढला होता, कारण त्या पाणी आहे ना वरच्या वर येता, कारण वरचं सगळं पाणी आहे ना तिकडनं येता आणि ह्याच पाणी ह्या आता या खाली येत आहे. हे बघा बल्ब आहेत ते बघा, हे बल्ब आहेत ना कसले फास्ट जातात हे बघा, फुल फोर्सने येत आहे पाणी. हे बघा या काजरघाटीत आहे ना पूर्ण ना, हे बघा तिनं लेवल वाढवलं नाही, त्यामुळे पाणी येतं असं जास्त असं वाटत नाही, पण पाणी जास्त आहे या 1-1.5 पुरुषाच्या वर आहे ना पाणी आहे. बघा या इकडे या परत या एवढा आहे अजून फोर्स, ह्या पाण्यात पण लय फोर्स आहे हो बघा. चला तर मग ह्या व्हिडिओत आता कुठेतरी थांबूया, काहीतरी थांबूया. तर ही व्हिडिओ तुम्हाला आता कशी वाटली ती बघितलं बस, पूरजन्य परिस्थिती कशी निर्माण झाली आहे ती कोकणात आमच्या. तर थांबूया कुठेतरी. ही व्हिडिओ कशी वाटली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर कोणी असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका. तर चला भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या.